करण तरी इथेच आणून टाकते.
इथेच आणून टाकतात.
अपाय गाडी जाऊ देते आणि मग कचरा आणून टाकते. आम्ही कोणाशी झगडे करा सांग.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इंदिरानगरमधील वार्डामध्ये अगदी रस्त्याच्या कडेला हा भला मोठा कचरा पडलेला आहे. आता खरोखरच हा कचरा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे की येथील परिसरातील नागरिकांनी केलेला आहे, सध्या हा प्रश्न निर्माण होत आहे. तुम्ही बघू शकता किती घाण वास येत आहे या कचऱ्यांचा. चला तर येथील नागरिकांशी आपण चर्चा करूया की हा कचरा इथे टाकण्यासाठी कोण जिम्मेदार आहे. नमस्कार दादा, काय नाव आहे तुझं?
माझ्या सागर चोपडे.
आता मला सांगा, अगदी रस्त्याच्या कडेला हा भला मोठा इथं कचरा पडलेला आहे, दुर्गंध वास आहे, कोण टाकतो या ठिकाणी हा कचरा रोज?
तिथचेच लोक टाकते, कोण टाकणार?
या इंदिरानगरमधील लोक टाकतात, पण त्यांच्या घरी नगर परिषदेने बालटा दिला आहे कचरा टाकण्यासाठी, त्याचा वापर नाही करत का?
काय नाही, किती बी करण तरी इथेच आणून टाकते.
इथेच आणून टाकतात. रोज कचरा गाडी वगैरे येतात का घर इथे या एरियामध्ये?
येते पण पुरं डच्च भरले राहते.
डच्च भरला राहते आणि त्यानंतर मग गाडी पुन्हा येत असेल पण कचरा इथं टाकतात.
गाडी पुन्हा नाही, कचरा मग इथेच राहते पुरा.
पण रोज नागरिक या ठिकाणी कचरा टाकतात, मात्र हे सत्य आहे, जाणून बुजून टाकतात.
हो, जाणून टाकते का?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे बघा कचरा बघा. इथे नागरिकांशी आपण सध्या चर्चा केलेली आहे आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे या ठिकाणी की नागरिक या ठिकाणी जाणून बुजून कचरा करताय त्यांच्या घरी. सांगा, तुमच्या अगदी घरासमोर इथे कचरा पडलेला आहे,
आता आम्ही कोणी ऐकत नाही तर आम्ही काय झगडे करा, झगडे करा का आम्ही?
मग हा कचरा इथले नागरिकांनी टाकलेला आहे, पण घरोघरी नगर परिषदेने बालट्या दिल्या, त्याचा वापर नाही करत का कोणी?
हो. तो अपाय गाडी जाऊ देते आणि मग कचरा आणून टाकते. आम्ही कोणाशी झगडे करा सांग.
गाडी जाऊ देतात, नंतर कचरा टाकतात, पण याचा त्रास तुम्हालाच आजूबाजूला तुम्हालाच होईल ना,
हो. आता आम्हाला आजूबाजूला सर्वाला विचार तू जा, हे मोडल्यात जा तू आता.
सर्वांना त्रास होतो, सर्वजण या ठिकाणी कचरा टाकतात,
हो, त्याचे फोटो काढ, त्याचे फोटो. तरच काय, पण आता आम्ही किती दिवस झाले भोगून राहिलो, आम्ही काय करा, ऐकतच नाही तर आम्ही काय रोजच टाकते.
पण रोज कचरा टाकतात. तर मित्रांनो, या नागरिकांचं स्टेटमेंट घेतलं असता या ठिकाणी स्पष्ट दिसून येते की हा रस्त्याच्या कडेला पडलेला हा जो कचरा आहे हा येथील नागरिकच या ठिकाणी टाकतात आणि नगर परिषदेला किंवा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला दोष देऊन काहीही फायदा नाही, ते त्यांचं काम व्यवस्थित करतात, परंतु सर्वात मोठा दोष येथील नागरिकांचाच आहे, हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. रोज असाच कचरा या ठिकाणी जर पडला राहील तर या परिसरातील नागरिकांना किती त्रास होत असेल आता हे सध्या स्पष्ट होत आहे. म्हणून नगर परिषद आणि त्यांचे कर्मचारी या परिसरातील नागरिकांना एकच विनंती करत आहे की असा उघड्यावर कचरा न टाकता कचरा हा कचरा पेटीमध्ये घंटागाडी येते त्यामध्ये टाकावा आणि घरी नगर परिषदेने ज्या बादल्या दिलेल्या आहेत त्यामध्ये टाकावा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठलाही दुर्गंध पसरणार नाही.